वाशीम जिल्ह्यातील कारंजा आणि मंगरुळपीर तालुक्यात सततच्या पावसामुळे शेतात पाणी साचून शेतकरी अडचणीत सापडले आहेत. त्यातच आता सोयाबीनवर येलो मोझेक रोगाचा प्रादुर्भाव वाढल्याने पीक हातची जाईल का अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तुरीचं पीक तर अक्षरशः जळून खाक झालं आहे. औरंगपूर, विलेगाव आणि बांबर्डा मुंडे परिसरात सोयाबीनचं मोठं नुकसान झालं आहे. मात्र वाशीम जिल्हा दुष्काळग्रस्त भागातून वगळल्याने शेतकरी संतप्त आहेत आणि मदतीची मागणी करत आहेत.
कारंजा आणि मंगरुळपीर तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून सलग पाऊस पडत आहे. त्यामुळे शेतातील पिकात पाणी साचून सोयाबीन पिकावर येलो मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव वाढला आहे. तुरीचे पीक मोठ्या प्रमाणावर जळून खाक झाले असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. औरंगपूर, विलेगाव, बांबर्डा, मुंडे या शिवारांमध्ये सोयाबीनचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून पीक घरी येणार की नाही हा मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. महाराष्ट्र सरकारने वाशीम जिल्ह्याला दुष्काळग्रस्त भागातून वगळले आहे. त्यामुळे स्थानिक शेतकरी नाराजी व्यक्त करीत असून कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार सई डहाके यांनी शासनाकडे तातडीने पाठपुरवठा करून मदत जाहीर करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. शेतकरी संघटनांनी देखील शासनाला तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
सोयाबीन आणि तुरीच्या नुकसानीमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. शासनाने तातडीने या भागाचा पुनर्विचार करून दुष्काळग्रस्त घोषित करावे आणि शेतकऱ्यांना तात्काळ मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. पाहावं लागेल शासन आणि स्थानिक आमदार यावर कितपत गंभीरपणे पावलं उचलतात.